नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभा निवडणुकानंतर शिंदे गट आणि अजित पवार गट हे संपुष्टात येतील. तर मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट काय जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची दगा करून शिवसेना पक्ष भाजपच्या मदतीने फोडला आणि स्वतंत्र असा शिंदे गट स्थापन केला. त्यानंतर निवडणूक आयोगाने शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचे शिंदेंना शिवसेना व धनुष्यबाण चिन्ह देखील बहाल केले. त्याचप्रमाणे अजित पवार यांनी देखील शरद पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसून राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले आणि राष्ट्रवादी ही अजित पवार यांच्याकडे असल्याचं भाजपने सर्व घडवून आणलं. आता लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. यामुळे जनतेमध्ये या दोन्ही नेत्यांशी या बंडाविषयी अतिशय प्रचंड अशी चीड आणि प्रचंड अशी नाराजी आहेत. आणि या जागा वाटपाच्या वेळेस या दोन्ही पक्षावर भाजपने दबाव तंत्र आणून आम्ही जे सांगेल, आम्ही जी जागा देऊ तुम्ही तीच लढवावी अशा प्रकारचा दबाव तंत्र या ठिकाणी दोन्ही नेत्यावर आणलं. आणि इकडे मात्र उद्धव ठाकरे यांना जनतेने प्रचंड असं प्रेम या ठिकाणी मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जनतेचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा भाजप वापर करून घेणार आणि भाजपची गरज संपल्यानंतर भाजप या दोघांना देखील बाहेरचा रस्ता दाखवणार. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे दोनच पर्याय उरतील, एक तर भाजपमध्ये विलिनीकरण करणे किंवा आपला पक्ष संपवणे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? भाजप अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना हळूहळू संपवेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.